घटक संच 4 मधील घटक पायाभूत स्तर अध्यापन शास्त्राची तत्त्वे यावरील प्रश्नमंजुषा आपण आता बघणार आहोत. आपण यापूर्वी घटक संच 1, 2, 3 यावरील प्रश्नमंजुषा सोडवलेली आहे. आता आपण घटक संच 4ची पहिली प्रश्नमंजुषा सोडवणार आहोत. प्रश्नमंजुषावर क्लिक करावे. बघा, आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नाव अशा प्रकारचे स्क्रीन आलेली आहे, त्याच्यावर क्लिक करावे आपण. बघा, अशा प्रकारचा एरर आल्यास घाबरून जाऊ नये. सरळ सरळ ओके करावे आणि आता स्टार्ट अटेम्प्टवर क्लिक करावे. हे सगळे नेटवर्क इश्यू असल्याकारणाने होत असते, त्यामुळे घाबरून जाऊ नये. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये फक्त एकच प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 1 बघा, मुले यायच्या आधी वर्गात मुक्त खेळ लावून ठेवला आणि दारात त्यांची वाट पाहत थांबले असता. ऑप्शन क्रमांक 1, मुलांना वेळेवर शाळेत यायची गोडी लागते, मुलांना ताई आवडू लागते, मुलांची आल्या आल्या भांडणे होतात, मुले नीट जेवतात. याचं योग्य उत्तर आपण बघू शकतात. काय वाटते तुम्हाला, काय असेल याचं उत्तर? बघा, प्रश्न काय होता आपला, मुले यायच्या आधी वर्गात मुक्त खेळ लावून ठेवला आणि दारात त्यांची वाट पाहत थांबले असता, मुलांना वेळेत शाळेत यायची गोडी लागते. हे ऑप्शन अत्यंत बरोबर आहे, अचूक आहे, त्याला आपण क्लिक करावे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करावे. उत्तर सेव्ह केले आहे. सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. सबमिटवर क्लिक करावे. पुन्हा एरर आला आहे. बघा, असा एरर आल्यास घाबरून जाऊ नये, ह्या नेटवर्क इश्यूमुळे येत असतो. पुन्हा ओकेवर क्लिक करावे. पुन्हा सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. पुन्हा सबमिटवर क्लिक करावे. बघा, आपल्या प्रश्नाचे उत्तर अत्यंत बरोबर आलेले आहे. आपण बघू शकतात, मुले यायच्या आधी वर्गात मुक्त खेळ लावून ठेवला आणि दारात त्यांची वाट पाहायला थांबले असता. उत्तर आहे, मुलांना वेळेवर शाळेत यायची गोडी लागते. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्स करा आणि आपल्या सहकारी सेविकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.